अर्जुनी मोरगाव तालुक्यात मागील पंधरा दिवसात दोन गर्भवती महिलांच्या मृत्यूच्या दुर्दैवी घटना घडल्या आहे. आरोग्य यंत्रणा व डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे झालेल्या या घटनांमुळे आरोग्य व्यवस्थेतील गंभीर त्रुटींवर प्रकाश पडला आहे. या मृत्यूंमुळे परिसरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. कोरंभी टोला प्राथमिक आरोग्य केंद्रातील घटना. तालुक्यातील कोरंभी टोला येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात तीन डिसेंबर रोजी सकाळी प्रसूतीसाठी दाखल झालेल्या सौ वसंता धनराज नैताम या गर्भवती महिलेचा मृत्यू झाला. सकाळी सहा वाजता रुग्णालयात दाखल झालेल्या महिलेची तपासणी फक्त ए एन एम कडून झाली, तर वैद्यकीय अधिकारी अनुपस्थित होते. कुटुंबियांनी अनेक वेळा डॉक्टर दिनेश खोब्रागडे यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी दुसऱ्या डॉक्टरला पाठवतो असे सांगितले, पण वेळेत उपचार मिळाले नाही. महिलेने जवळपास सहा तास वेदना सहन केल्यानंतर सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान ग्रामीण रुग्णालय अर्जुनी मोर येथे पाठवण्यात आले. तिथूनही थातूर मातूर उपचार करून जिल्हा रुग्णालय गोंदिया येथे रेफर करण्यात आल्यानंतर गोरेगाव जवळ सदर गर्भवतीचा प्रसूती दरम्यान मृत्यू झाला. या घटनेमुळे नातेवाईक आणि गावकरी संतप्त झाले. डॉक्टर व कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप करत नागरिकांनी आंदोलन छेडले. कोरंबी टोला गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले. पोलीस व प्रशासनाने घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र मृत महिलेच्या कुटुंबियांनी दोषींवर कारवाई होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. स्थानिक व जिल्हा प्रशासनाने चौकशीचे आश्वासन डॉक्टर बारसागडे यांच्या त्वरित वडेगाव तिरोडा येथे स्थानांतरण केल्याने परिस्थिती काही प्रमाणात शांत झाली आणि सदर महिलेवर शोकाकुळ वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. गाव माझा न्यूजकरिता संतोष रोकडे, अर्जुनी मोर, गोंदिया.